मधून एक बातमी समोर येते. मुंबईमधील भेंडी बाजारामध्ये इमारतीला आग लागलेली आहे. 3 मजली इमारतीला ही आग लागली आहे. भेंडी बाजारामध्ये इमारतीला एका आग लागलेली आहे. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. 4 Fire इंजिन आणि 3 टँकर घटनास्थळी दाखल झाले. 3 मजली इमारतीला ही आग लागलेली आहे. आपण हे दृश्य पाहू शकतो. भेंडी बाजारामधील एका इमारतीला ही आग लागलेली आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली हे समजणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र त्या ठिकाणी अग्निशमन दलाचे 4 वाहनं तसेच 3 टँकर घटनास्थळी दाखल झालेले आहेत. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न तिथे सुरू आहेत. भेंडी बाजारमधल्या एका 3 मजली इमारतीला ही आग लागली आहे. आपण या दृश्यामध्ये इमारत पाहू शकतोय. ही आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न इथे सुरू आहेत. 3 मजली इमारतीला ही आग लागलेली आहे. ही आग विझवण्यासाठी 4 अग्निशमन दलाच्या गाड्या तिथे घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत, तर 3 टँकर तिथे पोहोचलेले आहेत. आत्ताच्या घडीची महत्त्वाची बातमी आहे, भेंडी बाजारात इमारतीला आग लागली आहे.